हा ट्रेन सुरू झाली बघा इकडे. इकडे कायचीच मजा आहे, टेस्टिंग करणाऱ्यांचीच मजा आहे.
हे बघा, हे टेस्ट करून बघा.
इकडेच जास्त भर आहे सगळ्यांचा. <laughs> नूडल्स वगैरे. हे कसं डिश आहे? पन्नास ला दे. मिक्स दे, मिक्स दोन्ही मिक्स दे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळची वेळ आहे, आम्ही चाललो आहे प्रांजू प्रज्ञूला घेऊन इकडे एक, खास करून जत्रा लागले, जत्रेमध्ये चाललो आहे. तर आमच्याकडे पनवेलमध्ये दरवर्षी आहे ना रोटरी फाउंडेशन यांच्यामार्फत इकडे जत्रा असते. तर आमच्या खांदेश्वर स्टेशनपासून जवळ आहे, इथेच आहे आमच्या घरापासून. तर मग म्हटलं चला जाऊया, संध्याकाळची वेळ आहे आणि यांना सुट्टी पण पडले. प्रज्ञू तिकडे बघायचं, कॅमेरा इकडे आहे, ते ग्रीन पेटते ना तिथे. सो चला आम्ही चाललो आहे इकडे प्रांजू वर्षा, आणि आम्ही म्हटलं चला जाऊन या पटकन आणि बघूया तिकडे कसं काय आहे.
हम्म.
आम्ही गेल्या वर्षी गेलो त्यावेळेस आम्ही तिकडे पाळणे वगैरे त्यामध्ये खूप मजा केलेली आणि खूप मंडळी येतात.
बरोबर.
आत्ता हे एकोणतीस डिसेंबरपर्यंत असणार आहे आणि आहे टायमिंग, आणि नंतर शेवट शेवटच्या तारखांना गेलो की खूप गर्दी पण होते आणि त्यावेळेस मग फिरायला व्यवस्थित नाही मिळत.
हो, बरोबर.
खूप मोठी जत्रा असते तिथे, म्हणजे खूप आकाशवाणी वगैरे असतात, खूप सारे गेम असतात मुलांना खेळायला वगैरे, इटरीचे शॉप असतात तेवढे खायला किती असतात तिकडे, खूप साऱ्या गोष्टी.
जत बरोबर. जत हां, जत्रा म्हटलं की मुलांची मजा असते, त्याच्यामुळे मला सुट्टी आहे तर त्यांना घेऊन जावं.
हां हो जाऊन या.
हां.
हां, काही मंडळी आपले व्हिडिओज पनवेलमधून बघत असतात, तर आम यांचे स्कूल आहे ना, त्या स्कूलमधून मुलांना सगळ्यांना हे पासेस दिलेले आहेत.
हम्म.
तर ते बघूया हे पास चालतात काय, काय कसं काय, तिथे जाऊन आपल्याला समजेल प्रोसेस. चला बघू तिथे जाऊन काय कसं काय होतंय आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हे पूर्ण खांदा कॉलनी आहे, ॲक्टिव्हिटीज खूप आहेत. नंतर नंतर गर्दी होईल. बरं जरा लवकर आपण आलोय. गाडी लावायला जागा कुठे आहे? समोरच लावा लागणार आहे आपल्याला गाडी. हा ठिकाण आहे बघा, खांदेश्वरमध्ये पडते. तर इकडेच गेल्या वर्षी पण होतं आणि ह्या वर्षी पार्किंगला चांगली त्यांनी सोय केली आहे. गेल्या वर्षी बाहेरच पार्किंग इकडे थांबवलेलं, म्हटलं जसं गर्दी कमी आहे.
पण आज मधला दिवस आहे म्हणून बरं आहे, गर्दी कमी असेल.
आणि समोर बघा ना, तर हा एक लँडमार्क बघा तुम्हाला, अक्षर अक्षरची ही बिल्डिंग, बिकानाचं शॉप आहे, त्या समोरच एक मैदान आहे. इकडे आपले हे आता जत्रा आहे, रोटरी पनवेल महोत्सव दोन हजार चोवीस. हे स्कूलचे पासेस आहेत दोघांसाठी आणि दोन द्या आम्हाला.
दहा वाजेपर्यंत.
दहा वाजेपर्यंत आहे. तीस रुपये द्यायचे एकाचे, दोघांचे साठ. तीस रुपये पर पर्सन आहे मोठ्या माणसांचे, आणि छोट्यांचे त्यांचे पण तेवढेच असेल ना. वर्षा गेले विचारायला की लहान मुलांचे काही पासेस नसतील तर काय तिकीट लागणार का, चार्जेस वगैरे?
मी आता विचारून आले, पाच वर्षाची वरती असतील ना त्यांना तीस रुपये तिकीट आणि पाच वर्षाच्या खाली असतील त्यांना फ्री आहे.
हां हां सगळ्यांना कॉमन, सगळ्यांना सेम आहे, फ्री आहे. पाचच्या खा पाच वर्षाच्या खाली फ्री आहे. सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहे, डान्स वगैरे.
प्रांजू प्रज्ञूला परत पासेस दिलेत. लहान मुलांचे जसे पासेस दिलेत ना, संडे पर्यंत फ्री आहे त्यांना. हे का <laughs> कधी येऊ शकतात परत. मोठ्यांना तिकीट लागणार फक्त. मस्त एकदम रांगोळी काढले आणि समोर गणपती बाप्पाची मूर्ती, दर्शन घेऊया.
दोघांचे फोटो काढा जा.
हा फोटो काढूया. छान वाटतंय, डेकोरेशन पण छान केलंय. इकडे आपण सेल्फी फोटो काढू शकतो. मस्त सेल्फी फोटो काढायला पण छान आहे, आपले मेमरी राहतात चांगले.
ते शांता.
ऍक्टिवा फ्री मिळणार, <laughs> लकी ड्रॉ असणार.
One B H K, two B H K, semi furnished home फक्त आणि फक्त एकोणतीस लाखापासून
शांता.
प्रज्ञू उभा राहा तिथे, फोटो काढतोस तुझा.
सुरू. सिडको नैना अप्रूव्ह प्रोजेक्ट बद्रीधाम.
इथून स्टॉल पूर्ण सुरू झाले. पूर्ण अशा आतमध्ये ना स्टॉल आहेत. फिरायला तुम्हाला एक तास लागणार. इथे खूप स्टॉल आहेत बघा असे, इकडून तिकडून तिकडून इकडून. इकडे गोदडी आहेत, गोदडी अठराशेला. डबल आहे, सिंगल आहे?
हे डबल आहे.
सिंगल. और बडा कितने का? अठ्ठावीसशे आणि हा अठराशे. छान छान मस्त चप्पल वगैरे आहेत, शूज वगैरे आहेत. हे बघा.
काय पाहिजे आहे?
अरे असे पण आहेत. साडेचारशेला आहे.
अरे
पण माल चांगला क्वालिटीचा आहे गं.
हा मस्त वाटतात ना.
हां
पायात घालून बघते कसं वाटतं.
मस्त मस्त आहेत. साडेचारशेला फिक्स रेट ना? कमी होणार थोडे, कमी करतात बोलले.
साईज साईज कमी जास्त असते का?
एकशे एक आहे एकदम, बघायला किती भारी भारी आहेत आणि क्वालिटी मला एकदम.
भारी वाटतात ना.
हेच तुम्हाला शोरूमला आठशे नऊशेच्या वरतीच मिळतील ना?
मावशीकडे तर दिले दोन. आरामात
शोरूमला महाग मिळतात नाही?
भारी वाटतात ना. ह्याची सगळ्यांची प्राइस सेम आहे.
अलग अलग. साडेतीनशे पण आहेत. ओके, तीनशेला दोन. छान छान आहेत एकदम.
काय पण घ्या.
थंडीतले आयटम आहे ना, थंडीतले सगळे स्वेटर आणि ते टी शर्ट वगैरे आहेत.
मी घेतली ना त्याच्या माझ्याकडे आहे तो.
हां हां तीनशेला दोन.
तीनशेला दोन स्ट्रेचेबल आहे.
इकडे दोन घेतले आम्ही, स्वेटर टाईप आहेत आणि तीनशेला दोन आहेत ना. छान मिळाले.
ऑनलाईन ऑप्शन पण आहे ना.
बुक सेल आहे. हा दोनशे रुपयाला. कुठला पण बुक घ्या दोनशे रुपयाला.
दे दिया, अरे भाई दिया एक पैकेट
छान छान आहेत पुस्तकं, मस्त आहेत बघा. वर्षा बघतो इकडे, छान छान मस्त आहेत बघा. मोतीवाले.
आप वो पट्टा चेंज भी कर सकते हो,
लहान मुलांपासून मोठ्यांपासून सगळ्यांच्या घड्याळ आहेत.
ये तो सिल्वर है, इसका तो जाने का सवाल ही नहीं उठता है.
हा कुठे मोठावाला बघतोय.
कॉपर रहेगा, गोल्डन रहेगा, उसका निकलता है. दिखाओ उधर, पीछे दिखाओ उधर.
हा
बोला मैडम.
प्रांजू प्रज्ञूसाठी घड्याळ.
चला वॉच बोला, वॉच है वॉच.
बरोबर आहे प्रज्ञू, बरोबर आहे काय? होतं काय दिसतंय का? किती वाजले सांग. हा
नाही हो, त्याच्यामधलं पाहिजे हो बघ.
ते बघ त्याने काढला.
ह्याच्यामधलं पाहिजे त्याला.
आम काय नाही, गोड आंबा घ्यायचा. येवाला कोणचा आहे? मोहब्बत पण बघूया.
हम्म मस्त आहे. शंभर ग्राम दीडशे रुपयाला आहे. छान आहे. मागच्या वेळेस पण घेतलेलं आणि चांगलं होतं ते जेवल्यानंतर छान आहे. <laughs> इकडे कायचीच मजा आहे, टेस्टिंग करणाऱ्यांचीच मजा आहे.
हे बघा, हे टेस्ट करून बघा.
सगळे टेस्ट करतात, मजा घेतात सगळ्या. जत्रा म्हटलं की लोणचे आले. किती प्रकारचे लोणचे आहेत बघा. बघा, तेंडलीची पण, तेंडलीचं पण आचार आहे तिकडे. तेंडलीचं लोणचं आहे बघा इकडे. भाजीमध्ये टाका, एकदम भारी टेस्ट लागते.
हो
भाज्या कुठल्या पण टाका, त्यात फक्त मसाला मिक्स करायचा आणि तळायचं, भारी लागतात.
कसं आहे काका?
मंचुरियन मसाला आहे. इकडे आम्ही लोणचं घेतोय. तर हा घेतला एक लोणचं पाव किलो शंभरला. हे वाला टेस्ट कर ना, कसं आहे.
छान आहे.
टेस्टिंग का देतात आपल्याला.
हे किती?
लसूणचं पण आहे बघा. हे लसूण का टेस्ट करा ना जरा.
ये काली मिर्च में है, मिर्ची पाउडर में.
हम्म इकडे मस्त मस्त आहेत ना डिशेस आहेत. मेलामाइनचे आहेत बघा. छान छान बाऊल आहेत आणि चांगली क्वालिटी असते, म्हणजे ॲक्रेलिक नाही ना. हे खूप मस्त आहेत. हे आम्ही घेतले त्यातले दोन, सत्तर रुपयाला एक पीस. बघ बाऊल असे आपण रेसिपी करतो ना, छान आहे. क्वालिटी पण मस्त आहे.
किती हा हा बघा, हे बी किती आहे.
सेम आहेत ना कुठले पण मटेरियल घ्या तुम्ही आणि चांगल्या क्वालिटी आहे बघा. शंभरला हे छोटे छोटे डिश पण आहेत बघा असे. हे जड पण बघ किती मस्त आहे, लहान मुलांना का नाश्ता करायला. हे पण छान आहे बघ.
हे सूप चमच बघ मग छान आहे. सूप चमच पण
हे बघ, हे पण मस्त आहे बघ, किती क्वालिटीवाले आहेत.
सूप चमच पण आहे.
सत्तरला काही घ्या. आणि जत्रेमध्ये आलो की खाजा असतोच.
हा रेडवाला छान लागतो ना.
हम्म हो, कितीला आहे खाजा? खाजा मेरे खाजा. हा
ऐंशी रुपयाला आहे बोलतो.
आम्ही हे घेतलंय. ह्या मिठाईला काय बोलतात? बालुशाही. बालुशाही घेतले, बालुशाही. हे मिठाईमध्ये असते, नाव लक्षात नव्हतं काय, बालुशाही. भीमाशंकरचे प्रसिद्ध पेढे खूप मस्त आहेत, एक नंबर क्वालिटी आहे. कितीला? एकशे पन्नासला पाव. क्वालिटी मला आहे.
आणि ह्याची टेस्ट
टेस्टिंग फ्री आहे, तुम्ही करू शकतात. मस्त, भरपूर जण टेस्ट करतात आणि घेतात पण. आम्ही पण घेतलं तिकडे.
ह्याच्यापेक्षा हे छान लागतं.
आम्ही इकडे भरपूर टाइम फिरतोय, अजून आमचे शॉप पूर्ण फिरून होत नाहीत. आणि नवीन नवीन काय काय गोष्टी बघायला मिळतात, काय काय नवीन नवीन आहे, बापरे. आणि गर्दी खूप आतमध्ये. जसे जसे उशीर होते तसे तसे भरपूर सारी माणसं इकडे येतात. खूप आतमध्ये मोठं आहे. अजून तर आम्ही फक्त शॉपच फिरतोय.
फुल बोलाया.
लहान मुलं, लेडीज, जेंट्स सगळ्यांसाठी घरात लागणाऱ्या सगळ्या वस्तू.
खेळायला भारी भारी.
<laughs> Thank you, thank you. तुमच्याकडे हे आहे का?
हा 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 सबस्क्रायबर आहेत आपले, त्यांच्याकडे अशा प्रकारचे ड्रेस मटेरियल मिळतात.
आणि ह्यांच्याकडे ना आमच्याकडे साडी घेऊन वन वन मिनिट साडी पण करू शकता.
हा हे बघा, स्टॉल नंबर काय?
Stall number eighty one.
C eighty one. हा, त्यांच्याकडे साडी वगैरे आहेत.
माझ्याकडे सगळे बजेट फ्रेंडली साड्या आहेत. मॅक्सिमम फोर थाउजंड पर्यंत तुम्हाला साड्या भेटतील.
ओके, हो ना, आपल्या मराठी माणसाकडून काहीतरी घेऊया. दादा म्हटले घ्या, नक्कीच घेणार. आणि उलट प्राइसिंग पण कमी आहे यांच्याकडे ना. काय काय स्टॉलला शंभर रुपयाला शंभर ग्राम आहे, ते ह्याने ऐंशी रुपये ठेवले ना. आंबा ह्या टायमाला पण तुम्हाला मिळेल. गेल्या वर्षीचा आंबा मुठ्यात मुर-, मुरलेला असतो ना. कितीला आहे? ऐंशीला पाव आहे. कसे आकाश पाळणे वगैरे बघायला मिळतात, मोठे मोठे आकाश पाळणे. <laughs> सुरुवात कुठे यायचं, इकडे यायचं, तिकडे यायचं. इथे ट्रेन आहे, ऐंशी रुपये पर एका मुलाचे. मोठे पण बसू शकतात. तर प्रांजू प्रज्ञूचे काढतात तिकीट इकडे. बघा, तिकीट दाखव. हे बघा, दुसऱ्या डब्यात बसलेत. हा, ट्रेन सुरू झाली बघा इकडे. प्रज्ञू खुश झाला, प्रांजू पण खुश झाले. कसा वाटलाय? आता उड्या मारायच्या काय? हा, खुश झालाय, खुश झालाय. राजू कसा वाटलाय? हा, मस्त वाटलाय ना. मजा करा, मजा करा. <laughs> प्रज्ञू बघ जीवाची मजा करून घेतोय. सावकाश सावकाश. <laughs> गेल्या वर्षी आम्ही याच्यामध्ये गेलो, कसला डेंजर वाट होता ना, खतरनाक होता. वरपर्यंत जातं पूर्ण, हे बघा खूप उंच होतं, सगळ्यात डेंजर एकदम, वरून भीती वाटते. जे रिंगवाले लागत नाही काय, पण जत्रेत आल्यानंतर या गोष्टी केल्याशिवाय काय मजा येत नाही. सगळं रिंग असतात, शंभरला दहा रिंग, लागत नाही काय नाही. फुगे फोडायचे. हे कितीला आहे रे? हा, सौ का खाली बारा. हा ओके, शंभरला बारा मिळतात. बघा लव लिहिलंय ना, लव लिहिलंय काय लिहिलंय इकडे. हे बॉल टाकायचे बघा, बॉल जर मध्ये गेले तर इथे हे बघा, एक गेला बॉल तर एवढा. खेळणी पण आहे तिकडे, कुठली पण वस्तू घ्या, दहा रुपये.
एक नंबर. कितीला आहे? प्रांजूच्या हाताच्या साईजचेच आहे, मस्त आहेत. काय काय घेतलंस इकडे?
किती खेळायचं चला,
ह्याचं खेळणं संपतच नाही, बोलतो अजून खेळायचं बोलतोय.
किती खेळायचंय गाडीवर?
अजून प्रज्ञूची हाऊस नाही पूर्ण झाली, अजून काहीतरी खेळायचं जरा. हम्म, पन्नास रुपयाची हाऊस पुरी करतोय. हा धूम गाडी, गाडी फिरते की नाही तुझी? हा हँडल फिराव. चला, हिचा काय इच्छा कुठेतरी पूर्ण झालेली वाटते हिची.
आता खायचंय काहीतरी.
आता काहीतरी खाऊया. पण कसं वाटलं तुला आतापर्यंत?
हा बघ इकडे कुठे गेला? मस्त वाटलं. मेन म्हणजे मुलांना आनंद मिळतो ना, तर मजा येते.
हा छान वाटतंय.
मुलांसाठी खास आम्ही आलो इकडे,
तुम्ही कधी असाल ना इकडे जवळपास आपल्या साईड, अं, कळंबोली कामोठे, तर तुम्ही येणार असाल. पण जर आपला व्हिडिओ बघ बऱ्याच जणांना माहित नसेल तर येऊ शकतात तुम्ही इकडे.
म्हणून आम्ही लवकरच आलो, कारण आपला व्हिडिओ लवकर पडेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचेल.
छान आहे. हा लवकर आलोय आणि आम्हाला जायचं पण आहे तापोळ्याला.
हा हो
महाबळेश्वर तापोळा चाललोय आम्ही, तर त्यामुळे नंतर यायला मिळणार नाही म्हणून आपण येऊन जाऊया. तर कदाचित हे लोक परत येतील मावशी वगैरे, आई परत परत फेरी होईल.
बरोबर. हा आम्ही कदाचित येईन बहिणीला वगैरे आईला घेऊन एक दिवस.
हा तिघे येतील, आई अं, तेजल आणि
हा मगाशी घ्यायला पाहिजे होता, आता नाही.
अं, प्रांजू घाबरलेली. मनेर आहे मनेर.
रिअल साप वाटत.
गावाला घेऊन गेलो हे म्हातारे माणसं घाबरतील. हा हा.
हा मग घाबरतीलच. असं अरे नाग मारायलाच घेतील.
रात्रीच्या वेळेस घाबरायलाच होईल बघून. बघ वाजवून बघ. आई शपथ भारी आहे रे. साडेपाचशे रुपयाला ही पुष्पा टू.
भारी रे.
आवाज पण करतो फायर फायर. पुरणपोळी आहेत ना? पुरणपोळी आहे की भाकरी?
पुरणपोळी आहे ना ही?
भाकरी आणि भरता मिळतं. छान आहे ना? वांग्याचं भरत आहे. आणि कुठलं ही भाकरी कुठली आहे? ज्वारीची, बाजरीची. दीडशे रुपये थाळी आहे.
दीडशे रुपये थाळी आहे.
हा हे गरम करतो बघा. बाजरीचं हे आहे थालीपीठ. इकडेच जास्त भर आहे सगळ्यांचा. <laughs> नूडल्स वगैरे. हे कसं डिश आहे? पन्नास ला दे. मिक्स दे, मिक्स. गरम गरम मंचुरियन. हे कशी प्लेट आहे? पन्नास ला. हे वाले कुठला? हे सेम आहे ना ते पण? एक प्लेट मिक्स घेतलंय. एक पण खाली नाही, टेबलच भेटत नव्हता आम्हाला. तिकडे पण फुल आहे. बाजरीची थालीपीठ.
खाऊन बघ.
या साईडला बघा भरपूर सारी मासे आहेत.
तीन वर्ष झाले आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो.
Thank you. कसं कशी थाळी आहे त्या? ही कुठली थाळी आहे?
ही जवळ
जवळा थाळी. हे कलेजी, कलेजी पेटा, बांगडा आहे.
काठी बांगडा पापलेट
इकडे बघा कोळंबी आहे. कसे थाळी आहे त्या? थाळ्या कशा आहेत? चारशे रुपये थाळी आहे. बघा घरगुती आहे सगळं.
करा बोला.
हे बघा नक्की या. यांचं स्टॉल वगैरे काय आहे का इकडे? एकवीरा ढाबा, एकवीरा ढाबा नक्की भेट द्या इकडे.
एक वीरा धाबा.
चिकन बिर्याणी व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही येते का? प्राइसिंग लिहिल्यावरती. सबस्क्राईब मंडळी यांचा इकडे ढाबा आहे. भेटू, thank you. Lollipop गरम गरम फ्रेश आहे, एकदम एकदम गरम आहे. चार दिवस कंप्लीट झालेत आणि सव्वा दहा झालेले आहेत. आत्ता हा संपायचा टायमिंग.
आणि आज रोटरी पनवेल फेस्टिवलला
दररोज प्रोग्राम असतो तिकडे, दररोज काही ना काहीतरी डान्स वगैरे असतो, सांस्कृतिक कार्यक्रम असतात.
ज्यांनी आपली उपस्थिती दर्शवली त्या सगळ्याच आमच्या जेवढे लोक आहेत आज फेस्टिवलच्या ग्राउंडला एन्जॉय करतायत फेस्टिवलला, thank you so much.
आता सगळे हळूहळू बाहेर चालले बघा सगळे. छान वाटलं ना ओव्हरऑल? मुलांनी एन्जॉय केला, सगळ्यांनी एन्जॉय केला.
तुम्ही इथे येता म्हणून हा एक हुरूप असतो आम्हाला अशा प्रकारचे सुंदर कार्यक्रम आपल्यासाठी घेऊन येण्याचा येण्याचा जो आम्ही प्रयत्न करतो.
बऱ्याच साऱ्या गोष्टी आम्ही काय काय घेतल्या पण आहे. पान, फायर पान वगैरे आहे इकडे, फ्रुट्स वगैरे पण आहे तिकडे, भरपूर काय काय आहे. चलो आता हळूहळू सगळे बाहेर पडतील.
असेच येत राहा. डिसेंबर साजरा होणार आहे.
फायर पान
विविध कलाकार येणार आहेत या मंचावर.
कार्यक्रमाची रूपरेषा आहे इकडे बघा. तारखा वाईज कोण कोण व्हिजिट करणार आहे तिकडे, कलाकार येणार आहे बघा. अंशुमन विचारे, मकरंद अनासपुरे, संकर्षण कऱ्हाडे हे सगळे येणार तिथे भेट द्यायला. तारखा आहे तिकडे बघा, एक एकोणतीस डिसेंबरपर्यंत आहे आणि सगळे कार्यक्रम असणार आहेत सगळे बघा. खूप छान वाटलं. आता मी निघायची वेळ, अं, घरी जाऊया.
रोटेरियन्स यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यावं, कलाकारांचं आपण कौतुक करूया
दहा वाजून गेले, सव्वा दहा झालेत. किती वाजता पण आलो रे? मला वाटतं सात वाजले असतील, सात साडेसात झालेलं काय ते. आणि खूप फिरलो आतमध्ये, सगळे स्टॉल फिरेपर्यंत आम्हाला खूप उशीर गेला.
आणि आजचं मोमेंट्स कॅप्चर करूया.
नंतर मग मुलांचे गेम्स वगैरे, नंतर आम्ही काहीतरी इकडे छोटा मोठा खाल्ला पण. तर आता सव्वा दहा वाजले, घरी जाईपर्यंत एक दहा मिनिट लागतील, जवळ आहे तसं. आणि छान वाटलं. म्हणजे इथं आता कधी येऊ शकतो, मुलांना तर पासेस फ्रीच आहेत. अं, पण आपली एक असते दरवर्षी इकडे येऊन जायचं, तर आम्ही येऊन गेलो आणि मुलांनी खूप एन्जॉय केला. आता नेक्स्ट टाइम माहीत नाही आता ही तेजल आणि येतील कधी आई, तेजल आणि आई हे कधी येतील माहीत
दरवर्षी असते बोलता येते, दरवर्षी असते.
आजचा अजून एक छोटासा कार्यक्रम राहिलेला आहे आणि तो म्हणजे आपलं लकी ड्रॉ विनर आपण काढणार आहोत.
नाही, दरवर्षी असते. अं, तुम्हाला तुम्ही इकडे कधी भेट दिलीत का? दिली असेल तर नक्की सांगा, किंवा आपले हे व्हिडिओ बघून कोण येणार असेल तर त्यांना पण आपल्या या व्हिडिओची एक help होईल.
गो असतो पण माहिती, yes you can do it for us today.
तर तुम्हाला हेच एक व्हिडिओ जस्ट शेअर करायचा उद्देश होता की आम्ही जाऊन तिकडे एक मस्त एन्जॉय पण केला आणि तुम्हाला एक माहिती मिळेल की हे कार्यक्रम इथे म-, मेला लागलाय, जत्रा आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
अर्धांगिनीने खाली राहू नये याची देखील तुम्हाला विनंती, तुम्ही वरती यावं.
तोवर स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, see you, bye, take care, good night.